जिल्हापरीषद व पंचायत समितीचे मतदान पाच तारखेलाच होणार. चिंचणी यात्रेमुळे पुढे ढकलण्याच्या मागणीला ब्रेक. कर्नाटकातील चिंचणी येथील मायक्का देवीची यात्रा पाच फेब्रुवारीमध्ये आहे. याच दिवशी जिल्हा परिषद निवडणुकीचे मतदान आहे. मात्र यात्रेसाठी मोठ्या संख्येने भाविक जात असल्याने मतदान दोन दिवस पुढे ढकलावे अशी मागणी निवडणूक आयोगाकडे अनेक आमदार व खासदारांनी केली होती. ती बारावीच्या परीक्षेमुळे आयोगाने फेटाळली आहे. त्यामुळे पूर्वनियोजित कार्यक्रमानुसार पाच फेब्रुवारीलाच मतदान होणार आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक सुरू आहे. आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार या निवडणुकीचे मतदान गुरुवारी दिनांक पाच रोजी होणार आहे. मात्र हा दिवस मायक्का चिंचणी येथील यात्रेचा मुख्य दिवस आहे. या यात्रेसाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकातील सीमेवरील सांगली, सोलापूर, कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्यातील लाखो भाविक बैलगाड्यासह आपल्या वाहनांनी जातात. मायक्काच्या देवीच्या यात्रेचा मुख्य विधी पाच फेब्रुवारीला असून या दिवशी लाखो मतदार गावाबाहेर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे या दिवशी मतदान झाल्यास त्यावर परिणाम होऊन मतदानाची टक्केवारी घटण्याची शक्यता आहे. यात्रेनंतर दोन दिवसांनी भाविक गावाकडे परततात. त्यामुळे किमान दोन दिवस मतदान पुढे ढकलण्याची मागणी ओबीसी बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश शेंडगे व जत तालुक्याचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केली होती. मात्र निवडणूक आयोगाने तीन दिवस उशिरा म्हणजे आठ फेब्रुवारीला मतदान घेण्याबाबत जिल्हाधिकाऱ्याकडून अहवाल मागविला होता. जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व तालुक्यांचे निवडणूक निर्णय अधिकारी व सहाय्यक निर्णय अधिकाऱ्याकडून अहवाल मागितला होता. सर्वांचे अहवाल आयोगाला पाठवण्यात आले होते. मात्र दहा फेब्रुवारीपासून बोर्डाची बारावीची परीक्षा सुरू होणार आहे. त्यासाठी आठ रोजी परीक्षा केंद्र शाळेच्या ताब्यात देणे अनिवार्य आहे. त्यामुळे मतदान पुढे ढकलण्याची मागणी अमान्य केली. याबाबतचे पत्र राज्य निवडणूक आयोगाचे उपसचिव के सूर्यकृष्णमूर्ती यांनी काढले आहे. त्यामुळे आता पूर्वनियोजित वेळापत्रकेनुसार दिनांक पाच फेब्रुवारीलाच मतदान होणार आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.